आज बेसन पिठाचे लाडू बनवायचे तर आणि ही बेसन पिठासाठी मी एक आठवा किंवा चिपटं असे डाळ अगोदर ती मी छान भाजली आणि नंतर ही दळून आणलेली आहे. तर चला आता ह्याला छान भाजून घेऊया. मंद आचेवरतीच असं कमी गॅस करूनच भाजून घ्यायची. तसं तर मी अगोदरच डाळ भाजून घेतलेली आहे, पण तरी पण जेवढं छान आपण भाजून घेऊ तेवढे लाडू छान होतात, खायला पण चविष्ट लागते. तर माझा शॉर्ट व्हिडिओ आहे, पण मी तेव्हा जी डाळ भाजून घेतलेली नव्हती, यावेळेस मी डाळ भाजून घेतलेली आहे आणि भाजून घेऊन हे त्याचे लाडू बनवायचे. मी आत्ताच ह्याच्यामध्ये तूप नाही घालणार, थोडंसं भाजून देणार आणि नंतर तूप घालणार आहे, म्हणजे पीठ छान भाजल. अजून थोड्या वेळाने टाकते त्याच्यामध्ये तूप. आता जरा लाल दिसायले, आता मी ह्याच्यामध्ये तूप ॲड करणार आहे. आता तूप घालते ह्याच्यामध्ये. ते सगळं भाजण्यावरच आहे खमंगपणा. आपण छान भाजलं की छानच खमंग लागतील, त्याच्यामुळं दमाने भाजून घेते. आपला भाजून झालेला आहे आणि बंद करते. आता हे दुसरा राऊंड आहे. पहिल्या ह्याच्यात व्यवस्थित भाजायचं नाही म्हणून थोडं थोडं भाजून घेतलेलं आहे. आता हे पण झालेलं आहे आता भाजून. चला आता हे दोन्ही पण मी छान मिक्स करून घेते. लाल भाजलेले मस्त. आता हे जोपर्यंत गरम आहे तोपर्यंतच मी ह्याच्यामध्ये साखर ॲड करणार आहे. तर ही पिठी साखर करून घेतलेली आहे आणि हे साखरेमध्येच मी विलायची पण ॲड केलेली आहे मिक्सरमधून काढतानाच. गोड आपल्या हिशोबानेच टाका, पण जास्त गोड पण छान नाही लागत आणि डाळीचे त्याच्यामुळे फिके पण छान नाही लागत. आणि तूप तर सहसा आपल्या हिशोबानेच टाका, कारण की जास्त ऑइली पण खाल्लेलं चांगलं नाही आणि डाळीच्या लाडूला तूप पण लागते, त्याच्यामुळे तुमच्या तुमच्या हिशोबाने तुम्ही टाकू शकता.
आता हे गरम आहे खूप, ह्याला मी 5 मिनिट आता असंच ठेवणार आहे, असं चोपून मिक्स करून. त्याच्यानंतर याचे लाडू बांधून घेते. जर आपल्या इथं जास्त जर तूप खात नसतील आणि कमी तूप टाकलं तर लाडू बांधता येत नाही, त्याच्यामुळं काय करायचं की सगळं मिक्स जेव्हा सारण होईल तेव्हा तुम्ही ते मिक्सरमधून काढून घ्या आणि नंतर बांधून घ्या, म्हणजे बांधायला पण सोपं जातंय आणि सगळं नीट व्यवस्थित मिक्स पण होतं. आता मी पण तेच करणार आहे, आमच्यात तूप खात नाही तसंच करणार आहे. मी ह्याला मिक्सरमधून काढून घेतलेला आहे. चला आता ह्याचे लाडू बांधून घेऊया. हे अशा पद्धतीने तयार झालेले आहेत बेसन पिठाचे लाडू. तुम्ही एकदा नक्की ट्राय करू शकता. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.